खरं तर 28/5/2025 रोजी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना अजित मल्टीस्टेटची चौकशी व्हावी, Ajit multi state cooperative society limited Saswad या सोसायटीनं जे कर्जदार आहेत, जे जामीनदार आहेत, कायदा पूर्णपणे धाब्यावर बसवून यांच्यावर पूर्णपणे अन्याय केलेला आहे. त्याबाबत जवळजवळ 8 ते 9 मुद्दे त्या बोर्डवर लिहून आम्ही सर्वांच्या समोर मांडलेले होते. त्या संदर्भात खरं तर आम्ही बापू एक महिन्यापूर्वी म्हणजे निवेदन दिले, 25 दिवस झाले. प्रशासनाने याच्यामध्ये उपोषणाची वेळ आणून द्यायला नव्हती पाहिजे होती, परंतु तरीही आम्ही आता मान्य करतो की प्रशासनानं या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो, 28 पासून उपोषणाला बसलो, आजचा हा तिसरा दिवस आहे. विशेषतः खरोखर अन्याय झालेली ही मंडळी आहेत, यांना न्याय मिळणं बापू अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे होत असताना तालुक्यातील सर्व मंडळींनी, म्हणजे बापू आहेत आज या आंदोलन उपस्थित राहिले, तालुक्यातील सर्व पक्ष असतील, संघटना असतील, सर्वांनी आपला पक्ष बाजूला ठेवून सर्व संघटनांनी या आंदोलनाला जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे. कालच माननीय तहसीलदार साहेबांनी एक पत्र दिलं होतं आम्हाला, परंतु ते काल पत्र आम्ही स्वीकारलं नव्हतं. ते पत्र आज आम्हाला मिळालेलं आहे. त्या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. त्यांनी माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की संबंधित प्रकरणाची चौकशी करून निवेदनाप्रमाणे जे मागणी आहे आमची, त्या मागणीप्रमाणे कार्यवाही व्हावी. हे माननीय तहसीलदार साहेबांनी माननीय PI sir Nalawade साहेब यांना पत्र दिले आहे. त्या अनुषंगाने आज आपल्या सर्वांच्या समक्ष साक्षीनं सन्माननीय नलवडे साहेबांनी आज आपल्याला तोंडी शब्दही दिला आणि एक लिखित असं पत्रसुद्धा दिलेलं आहे. त्यांनी 25 दिवसाची मुदत दिलेली आहे. या 25 दिवसाच्या मुदतीमध्ये जो काही अहवाल प्राप्त करणं हे जी कायदेशीर बाबी आहेत त्या पूर्ण बाबी हे माननीय नलवडे साहेब पूर्ण करतील. आणि मी आपल्याकडून साहेब अपेक्षा व्यक्त करतो की खरं तर कुठल्याही उपोषणकर्त्याला खरोखर इथं अन्याय झालेला राहतो. तुम्हाला सांगतो की अन्यायग्रस्त माणसाला स्वतःच्या न्यायासाठी वारंवार उपोषणाची वेळच येऊ नये. तुम्ही प्रशासनाने याच्यामध्ये गांभीरपणे इथून पुढं लक्ष द्यावं. की आज आम्ही 3 दिवस इथं उपोषणाला बसलोय. आज उपोषणकर्त्याची जर आपण अवस्था पाहिली तर त्याला इथे एका जागेवर सलाईन लावलेले. प्रशासनाने ही वेळ आमच्यावर काय होऊ देता?
आम्ही कायम प्रशासनाला सहकार्य करणारे मंडळी आहोत. जेव्हा आम्ही सहकार्य करतो किंवा अन्यायाच्या विरोधात जेव्हा वाचा फोडण्यासाठी आम्हाला इथं परत एकदा बसायची वेळ आणू देऊ नये. मी तुम्हाला सर्वांच्या समक्ष विनंती करतो की आपण सर्वांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालावं. जरी आपल्या अखत्यारीत येतंय न येतंय हा विषय बाजूला ठेवा. साहेब, या जे कर्जदार आहेत, जे जामीनदार आहेत, त्यांच्या जमिनीवर बोजा चढवलेला आहे. माझी एक विनंती तुम्हाला सांगतो की ही जी प्रकरणं 101ची प्रकरणं आहेत किंवा कब्जेची प्रकरणं आहेत, ही आपण आपल्या अखत्यारीतला विषय आहे तालुक्यातला, ती तात्पुरती थांबवावीत बापू. त्यांना न्याय मिळेपर्यंत तो विषय थांबवा, तो आपल्या अखत्यारीतला विषय आहे, ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि मी या ठिकाणी आवर्जून या खंडाळा तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे बंधू आहेत, खरं तर मी सर्वात जास्त तुमचे या ठिकाणी कौतुक करतो, आभार मानतो. कारण खरोखर जे प्रकरण की ज्या प्रकरणाला योग्य दिशा देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या सातारा जिल्ह्यातील, या खंडाळा तालुक्यातील सर्व जी दैनिक आहेत त्यांचे प्रतिनिधी आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी आहेत, हे आपण सर्वांनी ह्या प्रकरणाला, अन्यायग्रस्त प्रकरणाला योग्य दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आणि तुम्ही जी दिशा दिली त्यामुळे आम्हाला योग्य प्लॅटफॉर्म सापडलेला आहे. इथून पुढे सुद्धा मीडियाला मी विनंती करणार आहे की या कुटुंबांना किंवा अशाच प्रकारची अनेक कुटुंब या तालुक्यामध्ये आहेत, ती ओपनमध्ये आलेली नाहीत, परंतु काही प्रकरणं अजूनसुद्धा येतील. त्या संदर्भामध्ये जसं तुम्ही आता या प्रकरणामध्ये आम्हाला सहकार्य केलं, तसंच इथून पुढे सुद्धा सर्व पत्रकार बंधूंनी सहकार्य करावं ही मी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आपणाला सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा नलोड साहेबांना मी विनंती करणार आहे की साहेब, येत्या 25 दिवसामध्ये आपण योग्यपणे लक्ष घालावं आणि या पीडितांना आपण न्याय द्याल या आपल्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता बापू आहेत, आपल्या सर्वच नेते मंडळी आहेत, बापू तात्या आहेत, तालुक्यातील सर्वच प्रमुख आहेत, सर्वांची काय नावं घेत नाही, तर आपण सर्व प्रमुखांनी या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत, नायब तहसीलदार आणि नरोडे साहेब आहेत, आपण उपोषणकर्त्यांचं या ठिकाणी उपोषण सोडवू.
घ्या, ती काय आणलं.